नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अडतीस साईज कटोरी ब्लाऊजचं एकदम परफेक्ट पेपर कटिंग कसं करायचं आहे याचा डायग्राम मी तुम्हाला इथं एकदम परफेक्ट सांगणार आहे. तर इथं जो हा ब्लाऊज आहे तो आहे अडतीस साईजचा. याची बाही मी आपल्या दुसऱ्या चॅनेलवरती शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आता इथं आपण फक्त या ब्लाऊजचं कटिंग पाहायचं आहे. तर इथं पहा, असं अशी छाती आपण मोजून घेऊ. पहा किती आहे, एकोणीस, म्हणजे अडतीस साईजचं हे आपलं ब्लाऊज आहे. इथं कटोरी पहा पावणे सहा इंच आहे, तर आपण इथं सहा इंच कटोरी घेणार आहे. मी थोडी थोडी मापे तुम्हाला इथं घेऊन दाखवते. इथं ब्लाऊजची उंची जी आहे पावणे चौदा आहे, आपण इथं चौदा इंच इथं ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आणि इथून ही पट्टी मोजायची. पहा जवळपास ही चार इंच पट्टी आलेली आहे. आपल्याला ही साडेतीन इंचाची पट्टी ठेवायची पाठीमागची. तर याचं कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. एकदम परफेक्ट असं हे कटिंग असणार आहे आपलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पाहायचं आहे. आपण सर्वात पहिल्यांदा काय घेतो, ब्लाऊजची उंची घेतो. तर उंची आपली किती भरलेली आहे, चौदा इंच. त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करून आपण पंधरा इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करून घ्यायचंय. पहा इथं हा पॉइंट आलेला आहे पंधरा. अजून एकदा असंच आपण पंधरा इंचावरती मार्किंग करून घेऊया. शोल्डर घेऊ आपण साडेपाच. इथून घेतलं मी साडेपाच इंच. अजून एकदा मी असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि मुंडा घेऊ आपण सहा. आणि इथे एक अशी लाईन ओढून घेऊया. लाईन ओढल्यानंतर इथं छातीचा चौथा भाग, अडतीस छाती आहे, त्याचा चौथा भाग होतो साडे नऊ. तर इथून मी असं साडेनऊ वरती मार्किंग करून घेते. आणि याच्या पुढं हे दीड इंच मार्जिन. कंबर त्या ब्लाऊजची आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग किती होतो आठ. त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करून नऊ इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायचंय. पहा इथे असं नऊ इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन असणार आहे.
आणि हे पॉइंट आता असे जोडून घ्यायचे आहेत. मुंढ्याला आकार देण्यासाठी इथं घ्यायचं आहे सव्वा इंच. इथून मी घेतलं सव्वा इंच. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. इथं पाऊण इंचावरती एक पॉइंट घ्यायचा. किती घ्यायचा? पाऊण इंच. छत्तीस मध्ये आपण पाऊण इंच घेतो, अडतीस मध्ये एक इंच घ्यायचा आणि इथं अर्धा इंच. हा जो मुंडा आहे त्याचा आपण सेंटर करून घेऊया. पहा इथं मी सेंटर केला आणि मुंड्याला आकार देताना पहा सरळ असं पाऊण इंच यायचं आणि इथून असा आकार द्यायचा. पहा हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. गळा घेऊ आपण इथं सव्वा दोन इंच आणि इथं ही होती पट्टी आपण साडेतीन इंच घेणार आहे, तर इथं असं चार इंचावरती मार्किंग करून इथं साडेतीन इंच मी ब्रॉड करणार आहे गळा आणि अशी एक लाईन ओढून घेते पहा. आणि इथं गळ्याला आकार द्यायचे. इथे तुम्ही गळ्याला कोणताही आकार देऊ शकता, म्हणजे डिझाईनचा गळा ठेवायचा असेल तर तुम्ही डिझाईनचा ठेवू शकता किंवा इथं गोल सुद्धा ठेवू शकता. इथं शोल्डर मी पाव इंचाने डाऊन केलं. तर अशा पद्धतीने हा जो आपला बॅक पार्ट आहे तो तयार झालेला आहे. मी एकदा मुंढा मोजून घेते किती भरतोय हे पाहूया. साडेआठ इंच आपला मुंडा भरतोय आणि ब्लाऊजवरती होता सव्वा आठ इंच. तर पाव इंच थोडा लूज असला तरी चालेल, परंतु कमी असू नये, नाहीतर काय होतं पहा आपल्या शिलाईमध्ये थोडंसं कमी जास्त कटिंग होतं, त्यावेळेस पहा हा मुंडा जो आहे तो पूर्ण कमी भरेल. मग आता इथं सव्वा आठ इंच मला हवा आहे, साडेआठ इंच म्हणजे पाव इंच एक्स्ट्रा आहे, तर हे चालतं, म्हणजे ते कटिंगमध्ये बरोबर होऊन जातं स्टिचिंग करताना. आता आपण फ्रंट पार्ट पाहूया. सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी आहे तशीच ठेवून पहा पुढचा गळा आहे सहा, तर साडेसहा इंचावरती मी असं मार्किंग करून घेते आणि इथून अडीच इंच घ्यायचं. इथं मी घेतलेलं आहे अडीच इंच आणि एक बॉक्स तयार करून घेऊया. इथं मी गळ्याला आकार देऊन घेते पहा. क्रॉस पट्टी तुम्ही अडीच इंच ठेवू शकता. जर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवर जी आहे तशी ठेवायची असेल तर इथं किती आहे हे पाहायचं. पहा इथं अडीचच इंच आहे, इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते पहा या पद्धतीने अडीचच इंच इथं क्रॉस पट्टी आहे. म्हणजे ही जी क्रॉस पट्टी आहे तशीच आपल्याला इथं क्रॉस पट्टी घ्यायची आहे. पहा इथं अडीच, तशीही मी नेहमी कटिंगमध्ये अडीच अडीच इंच क्रॉस पट्टी घेत असते. आणि इथं सुद्धा मी असं अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं.
आणि एक लाईन अशी ओढून घेते. क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच घ्यायचं आणि पहा हा आकार जो आहे तो असा देऊन घ्यायचा. आपली कटोरी किती आलेली सहा इंच, तर ती आहे अशी मी इथं सहा इंच कटोरी घेणार आहे. इथं मी असं सहा इंच घेतलं. दोन पॉईंट घ्यायचे म्हणजे काय होतं, कटोरीला आपल्याला आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट असे देता येतात. ही जी लाईन आहे ती अशी सरळ ओढायची. इथून एक इंच वरती घ्यायचं आणि हे असं जोडून घ्यायचं, थोडंसं असं तिरकं जोडून घ्यायचं. आता याला हे किती तिरकं घ्यायचं वगैरे याचं काही असं एक अंदाजे आपण ही लाईन ओढून घ्यायची आहे, याला मोजमाप नाही. आणि इथून असा हा कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तर पहा कटोरीचा आकार सुद्धा किती परफेक्ट असा तयार झालेला आहे. शिलाई मार्जिनसाठी क्रॉसपट्टी आपल्याला इथं अर्धा अर्धा इंच वाढवायची आहे, म्हणजे परत आपल्याला ती कपड्यावरती वाढवावी लागणार नाही. आणि जर तुम्ही एक इंच मार्जिन घेऊन पेपर कटिंग केलं असेल तर तुम्ही अर्धा इंच ब्लाऊजवरती क्रॉस क्रॉसपट्टी जी आहे ती वाढवू शकता. इथं राहिला आहे मुंड्याचा आकार. इथून आपण पाऊण इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याला, झिरो पॉईंट सेवन फाय घ्यायचं आहे. इथे पाव इंच असं एक आतमध्ये पॉईंट घ्यायचा सेंटरला आणि एक लाईन ओढून घ्यायची. लाईन ओढल्यानंतर आकार देताना याच पद्धतीने द्यायची, सरळ यायचं थोडं आणि हा पॉईंट असा जोडायचा. खूप छान असा मुंड्याचा आकार येतात, पहा एकदा नक्की ट्राय करा. तर सर्व इथं मी ड्राफ्टिंग तुम्हाला अडतीस साईजचं समजावून सांगितलेलं आहे. आता आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस अशा प्रकारे आपली मूळ कटोरी कटिंग होऊन निघते. तर ही आहे अशी आपल्याला एका दुसऱ्या पेपरवरती आखून घ्यायची आहे. आखून घेतल्यानंतर पहा इथे साईड पार्ट आपल्याला जोडायचा असतो कटोरीला, म्हणून इथं आपण अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथे आपल्याला हुकाय पट्टी जोडायची आहे म्हणून इथं आपण पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि कटोरी वाढवताना आपण दीड इंचानेच ही कटोरी वाढवायची. तर इथं मी असा दीड इंचावरती एक पॉईंट घेतला. इथून सुद्धा मी असंच दीड इंचावरती एक पॉईंट घेणार आहे. घेतल्यानंतर अगदी पहा सावकाश असं थोडं थोडं असं वाढवं वाढवत एकदम असं वाढवून असं कटोरी पसरवायची नाही, अगदी सावकाश असं पहा हळूहळू हळू असा आकार वाढवत वाढवत इथं जे आपण दीड इंच घेतलेलं आहे इथे आणून जोडायचं आहे. हा आकार आपल्याला आधी चेक करायचा आहे, म्हणजे ही हुकाय पट्टी आहे ती मोजायची, किती आलेली आहे पाच इंच. तर हे आधी जोडून घेऊ. पहा जोडल्यानंतर इथं पाच इंच मार्किंग येते, तर इथं आपण एक पॉईंट देऊन घ्यायचा, इथं अर्धा इंच एक वरती पॉईंट देऊन घ्यायचा. आता हे जे काही वाढवलेलं आहे आपण त्याचा असा मध्य करायचा. पहा हे असा टेप दुमडायचा आणि असा मध्य करायचा आहे. इथे दीड इंच घेतलंय, इथे दीड इंच घेतलेलं आहे, म्हणून इथे सुद्धा आपण दीड इंच घ्यायचंय. किती घ्यायचं आहे? दीड इंच घ्यायचं आहे. आणि हे पॉइंट असे जोडून घेऊया. पहा या पद्धतीने हे असे पॉइंट जे आहे ते जोडून घेतले. कटोरीला आता टक्स द्यायचा आहे आपल्याला, तर इकडे अर्धा इंच मार्जिन आणि इकडे अर्धा इंच असं मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. कटोरी आपली किती होती मूळ सहा इंच होती, तर त्याचा मध्य किती होतो पहा तीन इंच. तर इथून आपण असं तीन इंचावरती मार्किंग करून घेऊ. याने काय होतं, जशी आपली सहा इंचाची मूळ कटोरी होती त्याच पद्धतीची आपली वाढीव कटोरीसुद्धा तीन इंचाची तयार राहणार आहे. हे मार्जिन सोडून आता आपण इथं तीन इंचावरती पहा असं मार्किंग करून घेऊया. तर टक्स जो आहे तो पहा आपला दीड दीड इंचाने असा शिल्लक राहणार आहे. इथे पहा हे पॉइंट आलेला आहे. तर पहा इकडे पावणे दोन इंच, इकडे थोडं आपण असं वाढवून पावणे दोन इंचावरती हा टक्स घेऊन, उंचीला मात्र अडतीस साईज आहे म्हणून आपण इथं तीन इंच टक्स घ्यायचा आहे आणि हा असा टक्स द्यायचा आहे. तर अगदी मी या इथे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या समजावून सांगितलेल्या आहेत, अगदी मुंड्याला आकार देण्यापासून मूळ कटोरीला आकार देण्यापर्यंत आणि इथं मग कटोरी जी आहे ती वाढीव कशी काढायची हे अगदी मी सर्व सविस्तर असं सांगितलेलं आहे. या बाला ब्लाऊजचं जे बाही कटिंग आहे ते आपलं नीलम फॅशन वर्ल्ड या चॅनेलवरती मी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.